नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण लसूण फ्राय बनवणार आहोत. तर लसूण खाण्याचे असे भरपूर फायदे आहेत. यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असल्याने ते रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचनक्रिया सुधारते, हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते, तसेच रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. लसूण खाल्ल्याने थकवा कमी होतो, इम्युनिटी वाढते, सर्दी ताप असल्यास तो पण बरा होतो, उच्च रक्तदाब कमी करते. तर अशा पद्धतीने लसूण खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. तर आज आपण मस्त असं लसूण फ्राय बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
तर इथं मी घेतलेलं आहे बघा, सव्वाशे ग्राम लसूण घेतलेला आहे. लसणाच्या अशा मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने लसणाच्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या आणि छान प्रकारे असा मोठा लसूण बघून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला लसूण फ्राय बनवायला जास्त मेहनत लागणार नाही. तर सोबत घेतलेला आहे थोडीशी हळद घेतलेली आहे, भाजलेली जिरेची पावडर घेतलेली आहे, काश्मिरी लाल तिखट घेतलेला आहे,
सोबतच घेतलेली आहे इथं आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाल्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि थोडंसं भाजलेली धनेची पावडर घेतलेली आहे. तर आता आपल्याला लसूण फ्राय करायचा आहे. तर हे लसूण बघा आपण आता पाट्यावरती थोडंसं काढून घेऊया. पाटा घेतलेला आहे आपण, पोलपाट घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं लसूण काढून घेऊया आणि हे लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर आता आपण या पाकळ्या थोड्याशा पाट्यावरती काढून घेऊया. तर खलबत्त्यामध्ये आपल्याला ठेचायचं नाही, फक्त हलक्या हाताने आपल्याला हे लसूण छान असं ठेचून घ्यायचं आहे. एक एक लसणाची पाकळी आपल्याला इथं ठेचून घ्यायची आहे. तर ज्या पद्धतीने आपण भाज्यांना फोडणी देताना लसूण ठेचून घेतो, त्याची साल काढतो आणि मग लसणाच्या पाकळ्या आपण ठेचून घेतो आणि मग फोडणी देतो, तशा पद्धतीने आपल्याला इथं करायचं नाही. अशा पद्धतीने हलक्या हाताने लसणाच्या पाकळ्या सर्व ठेचून घ्यायच्या आहेत. जर आपण पाकळ्या सर्व ठेचून नाही घेतल्या तर लसूण तेलात घातल्यानंतर अंगावर उडतो. जसं जसं लसूण फ्राय होईल तसं तसं उडत राहतं, त्यामुळे हलकंसं आपल्याला अशा पद्धतीने लसूण ठेचून घ्यायचं आहे. सर्व लसूण आपला ठेचून झालेला आहे, काढून घेऊया. आणि लसूण ठेचून घेतल्याने तेलामध्ये पण आतपर्यंत लसूण छान असा फ्राय होतो आणि खाताना पण छान असं चवीला लागतं. बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता आपण ठेचलेला लसूण तेलामध्ये सोडून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व लसूण आपण तेलामध्ये भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. यातला निम्मा लसूण मी तेलामध्ये टाकणार आहे, निम्मा लसूण नंतरनं फ्राय करून घेऊया.
अशा पद्धतीने इतकं लसूण मी तेलात टाकलेलं आहे. हलकंसं फिरवून घेऊया. फिरवून होत आलं की दोन ते तीन मिनिट आपल्याला अशा पद्धतीने लसूण तेलातच ठेवायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर बघूया आपण. तर इथे बघू शकता तुम्ही तेलामध्ये छान असं लसूण फ्राय होत आलेला आहे. तीन मिनिटानंतर आपण बघूया आणि यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. तेलामध्येच मीठ टाकल्याने मीठ हा लसणामध्ये जातो आणि छान असं चवीला लागतं. तुम्ही बघू शकता सुरुवातीला लसणाचा कलर कसा होता आणि लसूण फ्राय होत आलं की इथे कलर बघू शकता चेंज झालेला आहे. छान असं सतत आपल्याला फिरवत राहायचं आहे आणि फिरवत राहताना काळजीपूर्वक फिरवायचं. एखादा जर लसणाचा पाकळी आपण ठेचलेली नसली तर तो अंगावर उडू शकतो. तर इथे बघा छान असं चार ते पाच मिनिट झालेलं आहे. मोठ्याच गॅसवरती हे लसूण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान आलेला आहे आणि मस्त छान आतपर्यंत आपला लसूण असा फ्राय झालेला आहे. बाकीचे लसूण पण अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया, काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व लसूण पाकळ्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि काढून घेतलेलं आहे. जास्त करपवलेलं नाही. जर जास्त करपेपर्यंत लालसर रंगावर भाजला तर लसूण आपला कडवट लागतो. त्यासाठी अशा पद्धतीने लसूण आपण फ्राय करून घेतलेला आहे. तर इथं टाकलेलं आहे बघा भाजलेले जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, सोबतच हळद टाकलेला आहे. आता टाकून घेऊया थोडीशी धनेची पावडर आणि लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता टाकून घेऊया आमचूर पावडर. आमचूर पावडर नसलं तर इथं चाट मसाल्याचा तुम्ही वापर करू शकता. सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व चमच्याच्या सहाय्याने आपण मिक्स करून घेऊया. मिक्स होत आलेला आहे. कलर तुम्ही बघू शकता किती छान असा आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाकू शकता. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मॅगी मसाल्याचा सुद्धा यामध्ये वापर केला तर लसूण फ्राय अगदी छान असा चवीला लागतो. तर इथे झटपट आपल्या इथे लसूण फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. तर आता आपण हे लसूण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता किती छान याचा कलर आलेला आहे. दिसायला पण एकदम मस्त दिसतं. यामध्ये धन्याची पावडर घातली तर घाला, नाही घातलं तरी चालतं. फक्त लसूण, मीठ आणि लाल तिखटाचा जर इथं वापर केला तर मस्त आपले लसूण फ्राय चवीला लागते. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण आज लसूण फ्राय बनवलेली आहे. तर मी एक एकदा काय करते, लसणाच्या पाकळ्या घेते, साल काढते त्याची आणि भाकरी चपाती झाल्यानंतर तव्यामध्ये एक थोडंसं तेल ओतून लसूण छान असं फ्राय करून घेते आणि त्याच्यावरती फक्त थोडंसं मीठ टाकते आणि जेवण करताना तोंडी लावते.
तर दिवसातून एकदा का होईना आहारामध्ये लसणाचा वापर करावा, जेणेकरून आपल्या अंगातली शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, थकवा कमी होतो, सर्दी ताप असल्यास बरा होतो आणि इम्युनिटी वाढण्यास मदत होते. ज्यांना कोणाला रक्तदाबाचा त्रास आहे, मधुमेहाचा त्रास आहे, त्यांनी अशा पद्धतीने लसूण फ्राय खाऊन बघा, खरोखरच कमी होतो तुमचा त्रास. अशा पद्धतीने मी आज लसूण फ्राय बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.